मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्हा चर्चेत आला आहे. या प्रकरणातील सर्वच आरोपींना कडक शिक्षा करण्यात यावी अशी मागणी बीड जिल्ह्यातील नागरिकांमधून होत आहे. परंतु बीडचा बिहार झाला यासह विविध उपाध्या देऊन बीडची जी बदनामी चालली आहे ती थांबविण्यात यावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. देशमुख हत्या प्रकरणात जे दोषी आहेत त्यांना कडक शासन व्हावे. या प्रकरणाचा तपास सध्या सुरू आहे. तपास सुरू असताना सध्या जो काही राजकीय संघर्ष सुरू आहे त्यामुळे बीड जिल्ह्यातील वातावरण तापत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी लक्ष घालून तपास यंत्रणेला तपास करून देण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. या प्रकरणी जे आंदोलने होत आहे त्याला सर्वांचे समर्थन आहे, परंतु जो या प्रकरणावरून गदारोळ घातला जात आहे त्याला पायबंद घालणे गरजेचे आहे. या गदारोळामुळे व स्वतःच्या प्रसिद्धीमुळे त्याचा विपरीत परिणाम होत आहे, याचा सर्वांनी विचार करणे गरजेचे आहे. या प्रकरणात सध्या मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर आरोप होत आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.